लातूरच्या प्रचारात अमित देशमुखांची पुरी भाजी तर निलंगेकरांचा निलंगा भात हा चर्चेचा विषय झालेला आहे. निवडणुकीमध्ये कोणत्याही उमेदवारास जमिनीवर पाय ठेवावे लागतात अशी म्हण आहे. निवडणूक कुठल्याही नेत्याला जमिनीवर आणते असंही म्हटलं जाते. ते लातूर लोकसभा मतदारसंघातील काँग्रेस व भाजप या दोन्हीही पक्षाचे उमेदवार या प्रचार मोहिमेमध्ये गल्लीबोळातून फिरताना दिसत आहेत. म्हणजेच ते जमिनीवर आलेले आहेत एका अर्थाने, असा तो सगळा भाग आहे. मित्र हो, लोकसभेची रणधुमाळी चालू आहे. लातूर लोकसभा ही चर्चेचा विषय राहिलेली आहे. काँग्रेसने डॉक्टर शिवाजीराव काळगेंना उमेदवारी दिलेली आहे, तर सुधाकर श्रृंगारेंना डबल उमेदवारी भाजपने दिलेली आहे. सुधाकर श्रृंगारे हे 12वी पास आहेत, तर डॉक्टर शिवाजीराव काळगे हे MBBS doctor आहेत. एक सुशिक्षित उच्च शिक्षित सर्जन असलेला डॉक्टर काँग्रेसने पर्याय म्हणून दिलेला आहे. आणि सोलापूरमध्ये महाराजांचं तिकीट काटल्यामुळं लिंगायत समाजाला खुश करण्यासाठीचा हा नेरेटिव्ह वापरला गेलेला आहे आणि शिवाजीराव काळगेंना दिलीपराव देशमुख आणि अमित देशमुखांनी हे तिकीट द्यायला लावलेलं आहे. आणि आपण पाहतो की ही लढत जी आहे ती अत्यंत चुरशीची होती आहे. कागदावर जर पाहिलं तर भाजप निश्चितपणे विजयी होणं म्हणजे कर्मप्राप्त आहे अशा पद्धतीचं ते आहे. कारण 2014ची जर निवडणूक आपण पाहिली तर सुनील गायकवाडांना 6,16,000 मतं पडली होती. पण सुनील गायकवाडांचं तिकीट काटून 2019च्या निवडणुकीमध्ये भाजपने आपलं धक्कातंत्र वापरलं आणि सुधाकर श्रृंगारे यांना तिकीट दिला आणि सुधाकर श्रृंगारेंनी या निवडणुकीमध्ये 6,61,495 असे विक्रमी मतं घेऊन सुधाकर श्रृंगारे निवडून आलेली आहेत. त्यांच्या विरोधामध्ये मच्छिंद्र कामंत हे होते आणि मच्छिंद्र कामंतांना 3,70,835 मतं पडली. त्यानंतर तिरंगी लढत होती. वंचित आघाडीचे राम गारकर हे या ठिकाणी होते. 19च्या निवडणुकीमध्ये त्यांना 1,12,000 मतं पडलेली आहेत. म्हणजे अशा पद्धतीची तिरंगी लढत या ठिकाणी झाली. आता राम गारकरांनी काँग्रेसची मतं खाल्ली असंही बोलले जाते, पण आताच्या निवडणुकीमध्ये वंचित कोणाची मतं खाईल हेही सांगता येत नाही. आणि देशभरामध्ये मोदीच्या विरोधी लाट का मोदीचा करिश्मा थोडा कमी झालेला आहे असं जनतेतून बोलल्या जाते आहे. पण इलेक्शन मॅनेजमेंटमध्ये मोदी आणि अमित शहा ही जी टीम राहिलेली आहे मागच्या 10 वर्षापासून देशावर राज्य करते आणि इलेक्शन मॅनेजमेंटमध्ये अतिशय बारकाईने ती मॅनेजमेंट करते, हे सगळं लक्षात घेतलं आणि उदगीर हे लातूर लोकसभेमध्ये जी 6 विधानसभा आहेत त्या 6 विधानसभा जर आपण पाहिल्या, या 6 विधानसभामध्ये फक्त 2 विधानसभा काँग्रेसला आहेत, बाकी सगळ्या भाजपच्याच ताब्यात असल्यासारख्या आहेत. कारण अहमदपूर लोहा लोहा शेकापचा आहे, श्यामसुंदर शिंदे, पण त्यांचा सुद्धा पाठिंबा भाजप सरकारला आहे. आणि बाळासाहेब पाटील आणि संजय बनसोडे हे तर अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसमधले आहेत आणि अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस तर आता भाजपसोबत बसलेली आहे. त्यामुळं आणि ही सगळी नेते दिग्गज नेते आहेत. अभिमन्यू पवार आणि संभाजी पाटील यांच्यामध्ये भाजपच्या गटातटाचं राजकारण जर झालं तर भाजपची वोट बँक कमी होणार आहे. आणि लातूर ग्रामीणमध्ये सुद्धा भाजपलाच लीड राहिलेली आहे. मागच्या 2019च्या निवडणुकीचं जर चित्र कागदावर आपण पाहिला तर लातूर शहरामध्ये अमित देशमुख, जे की आता पूर्ण मराठवाड्याचे काँग्रेसचे नेते आहेत आणि ते अतिशय सक्रियपणे निवडणुकीचा शिवाजीराव काळगेंचा प्रचार करत आहेत. ते प्रचारामध्ये म्हणजे गडीहून न निघणारा, अतिशय पांढऱ्या शुभ्र कपड्यामध्ये असताना कधीतरी लोकांमध्ये पाहायला मिळणारा नेता आज लोकांमध्ये बसून साध्या साध्या हॉटेलमध्ये पुरी भाजी खातो आहे. म्हणजे निवडणुका ह्या कोणत्याही उमेदवाराला जमिनीवर पाय ठेवायला लावतात असं जे म्हटलं जाते त्याचं चित्र लातूरकर आता पाहत आहेत. तर लातूर शहर ही जी विधानसभा आहे यामध्ये श्रृंगारे आणि मच्छिंद्र कामंत यांची जर मतं पाहिली आपण तर त्यामध्ये श्रृंगारेंना 13,682 मताची लीड आहे. 1,91,000 अशी मतं त्यांना पडलेली आहेत. म्हणजे सुधाकर श्रृंगारेला 13,682चं लीड मागच्या 19च्या निवडणुकीमध्ये अमित देशमुखांच्या विधानसभेमध्ये आहे. तर दुसरा काँग्रेसचा विधानसभा आहे ती म्हणजे लातूर ग्रामीण, ज्या ठिकाणी धीरज देशमुख उमेदवार आहेत त्या ठिकाणी सुधाकर श्रृंगारेंना 35,296ची लीड राहिलेली आहे. सुधाकर श्रृंगारेला 1,10,628 मतं पडली होती, तर कामंतांना, मच्छिंद्र कामंतांना 75,332 मतं पडली होती. आणि या दोन्हीमध्ये लीड जी आहे सुधाकर श्रृंगारेला मिळालेली ती 35,297ची आहे. उदगीरमध्ये संजय बनसोडे आहेत, पण सुधाकर श्रृंगारेंना 45,102ची लीड राहिलेली आहे. 1,03,639 मतं सुधाकर श्रृंगारेला पडली होती, तर मच्छिंद्र कामंतांना 58,537 मतं उदगीर मतदारसंघामध्ये मिळालेली होती. त्यामुळे या ठिकाणी 45,102ची लीड मिळालेली आहे. अहमदपूर विधानसभेमध्ये बाळासाहेब पाटील हे तिथले आमदार आहेत, ते अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे आहेत. त्या ठिकाणी सुधाकर श्रृंगारेंना 1900 निवडणुकीमध्ये 1,22,809 मतं पडली होती, तर मच्छिंद्र कामंतांना 54,751 मतं पडली होती. आणि म्हणून अहमदपूरमध्ये तर 68,058 एवढ्या मताची लीड सुधाकर श्रृंगारेंना आहे. तर निलंगा तर संभाजी पाटील निलंगेकरांचा बालेकिल्ला आहे.
त्या ठिकाणी सुधाकर श्रृंगारेला 1,15,493 मतं पडली होती, तर मच्छिंद्र कामतांना 59,538 मतं पडली होती. या ठिकाणी 55,955ची लीड सुधाकर श्रृंगारेंना मिळालेली आहे. आता राहिला शेवटचा जो मतदारसंघ आहे नांदेड जिल्ह्यातला लोहा, लोहा या मतदारसंघामध्ये श्यामसुंदर शिंदे हे शेकापचे उमेदवार आहेत, आमदार आहेत, पण या ठिकाणी सुद्धा सुधाकर श्रृंगारेंना 1,05,870 मतं पडलेली आहेत आणि मच्छिंद्र कामतांना 32,208 मतं पडलेली आहेत. या ठिकाणी 68,662 लीड सुधाकर श्रृंगारेंना मिळालेली आहे. म्हणजे आजच्या निवडणुकीमध्ये सुद्धा कागदावर सुधाकर श्रृंगारे विजयी झालेले आहेत, पण जनतेच्या मनातील जो कोल आहे तो आपल्या लक्षात येत नसतो. जनता काय विचार करते आणि शिक्षित मतदाराला निवडून द्यायचं का, सुशिक्षित मतदाराला निवडून द्यायचं का, अशिक्षित मतदाराला निवडून द्यायचं हा विचार करते का, डॉक्टरांना मतदान करते का, मोदींचा करिश्मा आता कमी झालेला आहे असंही जनतेमध्ये बोलले जाते आहे. आणि कॉंग्रेसचा प्रचार अतिशय जोमात सुरू आहे, त्या तुलनेमध्ये भाजपचा प्रचार कमी आहे असंही म्हटलं जाते आहे. भाजप अलीकडा गल्लीबोळातून फिरते आहे. उदगीरमध्ये संजय बनसोडे, राजेश्वर निटोरेजी हे आता उदगीरचे नगराध्यक्ष होते 7 वेळेस आणि त्यांचं उदगीरमध्ये खूप वजन आहे, ते सुद्धा भाजपचा प्रचार करत आहेत. सुधाकर भालेराव आहेत, ते 2 टर्म आमदार राहिलेले आहेत, तेही प्रचाराला आहेत. गोविंद केंद्रे आहेत, राहुल केंद्रे आहेत, ही सगळी लोक, रामचंद्र तिरुके आहेत, ही सगळी दिग्गज मास लीडर असणारी लोक आहेत. आणि यांनी जर प्रचार केला, संभाजी पाटील निलंगेकरांनी जर प्रचार केला तर भाजपच्या प्रचाराला ते रोखू शकतील का, असं सगळं चित्र आहे. पण एकंदरीत जनतेमध्ये, सामान्यांमध्ये हा जो आपण जर फिरून पाहिला तर हे दिसते आहे की काँग्रेसचा प्रचार जोमात आणि भाजप कोमात अशा पद्धतीचं चित्र आज लातूर लोकसभेमध्ये पाहायला मिळते आहे. काल ईद होती म्हणून ईदला शुभेच्छा देण्यासाठी अमित देशमुख, धीरज देशमुख आणि डॉक्टर काळगे हे होते आणि दुसरीकडं एकटेच सुधाकर श्रृंगारे त्यांना शुभेच्छा देत होते. आणि मग त्या ठिकाणी चर्चा मीडियावर अशी आहे की डॉक्टर हसत आणि सुधाकर श्रृंगारे गंभीर असं ते मीडिया दाखवत होता. आणि मग म्हणजे अशा पद्धतीचं चित्र, डॉक्टर सुधाकर श्रृंगारे सोबत जर संभाजी पाटील राहिले असते तर अजून हे झालं असतं. म्हणजे अशा पद्धतीने मतदार काय विचार करतो आणि मतदार कोणाला मतदान, आणि लोकशाहीमध्ये मतदार जागरूक असणं. नरसिंग उदगीरकर यांना वंचितने तिकीट दिलेलं आहे, त्यांनीही ते त्यांचा प्रचार जोरात चालू आहे. ते म्हणतात की काँग्रेसने आजपर्यंत आमची मतं खाली, आम्हाला गाफील ठेवलं आणि म्हणून या दोघांच्या लढतीमध्ये आम्ही आघाडी घेऊ असं ते म्हणत आहेत. पण ते काही वास्तव होईल असं वाटत नाही. पण डॉक्टर काळगेंचा प्रचार अतिशय जोमाने सुरू आहे आणि जनतेच्या मनामध्ये मोदीची लाट आता कमी होते आहे की काय असं दिसते आहे. आणि म्हणून मतदार जर जागरूक झाला आणि लोकशाहीमध्ये कोण अधिक विकास करतो, विकास पुरुष कोण आहे, आता संजय बनसोडे उदगीरचे विकास पुरुष आहेत, मग त्यांचा प्रभाव किती पडतो, ते किती प्रभावीपणे काम करतात यावरही अवलंबून आहे. त्यांनी तर मतदारांना साथ घातलेली आहे आणि आपण पाहतो आहोत की ते सुद्धा गल्लीबोळामध्ये अनेक घरांमध्ये भेटी देऊन अनेकांना घरी डोर टू डोर भेट देत आहेत. आणि म्हणून प्रचाराच्या निमित्ताने राज्यकर्ते भेटत नाहीत हे मतदारांची तक्रार असते आणि ती तक्रार आता दूर होते आहे. उमेदवारांचा पाय जमिनीवर आलेला आहे. म्हणजे निवडणुकीच्या निमित्ताने सगळे उमेदवार गल्लीबोळामध्ये फिरत आहेत. मग प्रदीप ननदकरांनी लोकसत्ताला ही स्टोरी केली की काळगे आणि देशमुख पुरी भाजी खात आहेत साध्या हॉटेलवर, तर निलंगेकर आणि सुधाकर श्रृंगारे हे निलंगा राईस खात आहेत. असा तो सगळा सामान्यांना पाहायला मिळतो आहे. आणि म्हणून निवडणुकांमध्ये आपण लक्ष ठेवून राहिलं पाहिजे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. मित्र हो, या चॅनल नव्यानं चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.